पखवाज तबला वादनाची बहारदार जुगलबंदी आणि हृदयस्पर्शी गायनाने सोलापूरचे रसिक सुखावले.
तबल्याचे सुखावणारे बोल आणि पखवाजचा घुमावदार नाद तसेच किराणा घराण्याचे वैशिष्ट्य दर्शवणाऱ्या हृदयस्पर्शी गायनाने सोलापूरकर रसिकांची शनिवारची सायंकाळ संस्मरणीय ठरली. निमित्त होते स्वर्गीय प्राध्यापक श्रीराम पुजारी यांची जन्मशताब्दी वर्षपूर्ती आणि श्रीराम पुजारी प्रतिष्ठानच्या सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या हिराचंद नेमचंद वाचनालयातील सांगीतिक कार्यक्रमाचे. यावेळी जगप्रसिद्ध तबलावादक उस्ताद झाकीर हुसेन यांना आदरांजली वाहण्यासाठी पखवाज आणि तबलावादन जुगलबंदीच्या मैफिलीचे पहिल्या सत्रात आयोजन करण्यात आले होते. पहिल्या सत्राची सुरुवात सुखद मुंडे यांनी पखवाज आणि यशवंत वैष्णव तबला यांनी सादर केलेल्या तबला आणि आदितालातून झाली. तर कार्यक्रमाच्या दुसऱ्या सत्रात किराणा घराण्याचे सुप्रसिद्ध गायक पंडित कैवल्यकुमार गुरव धारवाड यांचे शास्त्रीय गायन बहारदारपणे सादर झाले. त्यांनी मैफिलीची सुरुवात प्रियतमाशिवाय मन लागत नाही हे भावस्पर्शी गायन सादर करून केले. त्यानंतर राग मल्हारमधील घुमड घुमड आये तसेच पंडित कुमार गंधर्व यांची पिहरवा अजहून आये ही रचना सादर केली. खास सोलापूरकरांसाठी पंडित गुरव यांनी विठ्ठल नामाचा जयघोष करीत आले वारकरी पंढरीसी ही भक्तिरचना सादर करून भावपूर्ण वातावरणाची निर्मिती केली. या कलाकारांचा सत्कार doctor Navneet Toshniwal, doctor Shrikant Yelegaonkar, doctor Kiran Joshi, doctor Vidyadhar Borade यांनी केला.